टोपला तिकडे आहे नाही, मागेच लटकवून ठेवली होती, कुठं गेला तर माहित नाही. अरे सोनू, सोनू, अ सोनू, हा पोरगाई ना असा जवळ राहील तरी बोलत नाही.
काय झालं शांता?
अहो तो टोपला नाही का, अलवण टोपला, तो पाहत आहे, दिसून नाही राहिला, तिकडे मागेच लटकवून ठेवली होती. अहो तुम्ही नेलं तर नाही वावरात बिवरात?
मी कशाला वावरात नेऊ त्या टोपल्याला?
मग बापा तिकडेच तर ठेवली होती कुटीला लटकवून.
असेल ना इकडे असेल आतमध्ये, पाय पाय.
हो जी बापा, असाच सामान दिसत नाही, इकडे तिकडे नुसती पाहत राहतो आणि टाइमपास होते.
कशासाठी पाहिजे होता आता टोपला तुला?
अहो त्या मिरच्या मिरच्या धुवून काढायच्या आहेत ना, मग वाळू टाकून देतो पाण्यातून काढून.
असं असं, हा हा.
आणि हो जी, मी सोनूला बोलवली ना, तुम्ही आला ना. सोनू कुठं आहे?
आता इथं जवळ होतो तर मला आवाज आला तर म्हणून आलो मी. मग तसंही म्हणते तू, हा एवढ्यानं आवाज देत आहो तरी कोणी येत नाही म्हणून.
आणि तुम्ही तर वावरामध्ये जातो म्हणाले ना?
जातो जातो, ते तंबाखूची पुडी राहिली होती ते धरायसाठी आलो होतो.
बस तुमची तंबाखूची पुडी सुटतच नाही.
का शांता, एकच तसं हो काय ना माणसाला. आता लोकांसारखा दररोज खर्रा नाही घेत, हं? ते एक पुडी घेतला तर होते 4-5 दिवस आपल्याला. अजून दररोज खर्रा खाल्लो असतो तर माहित नाही बापा किती म्हणली असती तर. तो पाय तिकडून आला हा सोनू, ना तू इकडे आवाज देऊन राहिली.
अरे सोनू,
काय झालं आई?
अरे बेटा तो अलवन टोपला दिसला का तुला, वडगा?
कोणता आई, कोणता टोपला?
अरे तर कमच्याचा टोपला, त्याच्यामध्ये काही आपण भाजी गिजी धुवून काढून ठेवतो, पाणी मग खाली सांडते, काही डाळ बीट, तो इकडे मागेच लटकून ठेवली होती. आता पाहायला गेली तर दिसून नाही राहिला, मिरच्या धुते म्हटली तर.
हा तो कमच्यावाला का?
हो ना तोच.
आई तो तर कोणता मावशीनं नेला काल.
काय कोणता ना नेला? आणि हो रे सोनू, हं? कोणताही सामान नेला कोणी तर सांगता नाही येत का तुला? मी इकडे बोंबलते, दिसला नाही का? कशात आपल्या धुंदीमध्ये राहते बापा, सांगत नाही काही नाही कोणी वस्तू नेला तरी.
सांगतो म्हणलं मम्मी, मग विसरली आठवण.
जा बरं पटकन जा, हं? कुंताच्या घरून आण बरं टोपला.
हट बापा मम्मी, मी नाही आणत, मी आंघोळ करत आहो. चल जाऊ दे पटकन इथून मला.
अहो सोनूचे बाबा, बापा हे तर आता इथंच उभे होते ना, कुठं गायब झाले? वा हा पोरगाही गेला. चल हे तर ऐकत नाही, जाऊन आता मीच आणते पटकन. आज आता मस्त ऊन निघाली आहे तर टाकून देते वाळू मिरच्या. अरे सोनू, मी कुंताच्या घरी चालली. आ?
हो मम्मी हो.
<laughs> ताई ताई, हे कोण आहे, हे कोण आहे? हे ना, हे माझी रूममेट आहे, हिची ना एवढी मज्जा येते, खूप कार्टून आहे, जेव्हा पाहिलं तेव्हा ना नुसती हसवत राहते. हे बघ हे, हा इथं कशी फोटो निघाले आहे बघ. हे बापरे, बाईच आहे तुझी ताई फ्रेंड, कशी फोटो काढते. अरे काही सांगू नको तिच्या, मी सेल्फी काढत राहिली ना, येते मधातच आणि पोस्ट देते.
काय झालं ग मुलींना, मनमाना हसून राहिले ना? मम्मी फोटो पाहत होती ताईच्या मोबाईल मधल्या. बघ ना मम्मी, मस्त मस्त फोटो आहेत. आणि मम्मी, ताईच्या कॉलेजमध्ये कार्यक्रम होतात ना, त्यांचे पण फोटो आहेत मस्त मस्त. असं का? दाखव बरं पिंकी, दाखव बरं. हो ना मम्मी, ये ये बस. पाय पाय. अरे पण पिंकी, मी का म्हणते, आधी जेवण करून घेऊ ना, हं? मग नंतर पाहू. आता भूकही लागली ना. हो ना मम्मी, मला पण खूप भूक लागली. खूप भूक लागली नाही? सकाळी तर खाल्ली ना चाय बिस्किट. ठीक आहे मम्मी, मग दाखवते. ठीक आहे ग मम्मी, मग दाखवते. खूप फोटो आहेत.
हो हो, मग बसून मस्त फोटो पाहून.
आणि मम्मी, डान्सचे पण व्हिडिओ आहे ताईच्या. ए गुड्डी, आता नको सांगू ना, मग मम्मी बघेल ना.
हो हो, मग मी पाहते.
कुंता, ए कुंता.
ये ना, ये ना शांतताई, ये ना.
अरे पिंकी, कधी आली तू? मावशी, काल आली ना मी. असं का, लागल्या का सुट्ट्या? हो मावशी, एक्झाम झाली, सुट्ट्या लागल्या. किती दिवसाच्या सुट्ट्या आहेत मग तुला? एक महिन्याच्या आहेत ना मावशी. चांगलं आहे, चांगलं आहे.
ताई बस ना, बस, उभ्यानच गोष्ट सांगते ना.
नाही नाही कुंता, आता बसत वगैरे नाही.
काऊन ताई, हं? काऊन बसत नाही? मी येते तर मग मला बस बस लावून देते आणि आता आपण बसत नाही.
असं का, बसत नाही का मी? आणि हो पिंकी, कालपासून आली हं? मावशीची आठवण नाही आली वाटते तुला? नाही मावशीच्या भेटीसाठी येईन का काही काही नाही. आणि बाई कशी म्हणून फोन नाही करत. अगं मावशी, आता एक महिन्याच्या सुट्ट्या आहेत ना, येईन ना. काल आली मावशी तर थकलीच होती, मस्त झोपली. चालत चालत आली का थकली तर? नाही ना मावशी, चालत कशी कशी येईन, बसनंच आली, पण थकवा नाही येत का प्रवासाचा पण? हो बापा पिंकी, बरोबर म्हणते तू. ठीक आहे, आता तू नाही आली, थकली होती तर, पण फोन फोन नाही करत अजिबात का मावशी का करते, जेवली की नाही? हं, काहीच नाही. मावशी, जेवण व्हायचंच आहे का तर? हो व्हायचंच आहे. काऊन तर गुड्डी? नाही मावशी, म्हणली ना तू आता ताईला फोनवर विचारत नाही काही नाही म्हणून म्हणून विचारले. ए बाबा कुंता आहे तुझी लहान मुलगी ना, मोठी कार्टून आहे. मावशी करते ना फोन. हं? विशाल दादाला तर लावते फोन. बहीण भाऊ बोलत असणार. माझ्याजवळ तर कधी फोन आणून देत नाही विशाल, आणि म्हणतही नसशील तू मावशीजवळ फोन दे का काही म्हणून. म्हणते म्हणते मी मावशीकडे फोन दे म्हणून, पण मावशी तू राहत नाही ना तेव्हा. कुठं कधी वावरात जाते तर कधी कुठं जाते, घरी राहतच नाही. शहाणी नको बनवू. माहीत आहे, माहीत आहे किती फोन करते तर. मावशी येईन ना येईन, मस्त राहीन, एक दोन दिवस राहीन तुझ्या घरी. पाहते पाहते. ये ना मावशी, बस ना. नाही बेटा, मी आता कामात आहे. आणि कुंता पाय ना, हे पिंकी तर माझ्यापेक्षाही उंच झाली बापा. बघ मावशी, झालं की नाही उंच? हो हो, झाली झाली. कुंता, टोपला आणली ना तू? झाला का टोपल्याचा काम? हो हो ताई, झाला वगैरे टोपल्याचा काम. दे ना मग, झाला तर काम दे बरं. मी बाई मनमाने पाहते टोपला इकडे तिकडे, मागेच ठेवली होती अशी आठवण होती, दिसलाच नाही. बापा ताई, सोनूनच तर दिला, मग सांगितलं नाही का सोनूने?
हा पोरगा काही सांगत नाही, जेव्हा विचारलं ना तेव्हा सांगते. आता त्या मिरच्या धुवून वाळू टाकते म्हणली तर टोपला पाहायला बसली. मी पण ताई त्याच्यासाठीच आणली होती टोपला. असा केव्हा घेतल्या मग मिरच्या? झाले 2-3 दिवस आणला तर यांनी. त्या दिवशी परवाच्या दिवशी साफ वगैरे केली, म्हणलं आता काल धुवून टाकते ना वाळू टाकून देते. आता आजची ऊन गेली की सायंकाळी न्या म्हणते लावायला, नाही तर मग मलाच न्यावं लागेल चक्कीवर लावायसाठी. आहे तरी हे पिंकी पिंकी जवळ पाठवून देशील. मावशी खाऊ खाऊ होते मिरच्याची, मी नाही जात. का होते खाऊ खाऊ होते तर? हां आम्हाला नाही लागत का खाऊ खाऊ? तरी तर करतो ना आम्ही कामं. आण बापा कोणता आण लवकर, वाढल्या पाहिजेत मिरच्या. हो हो आणते ना ताई. मावशी जेवण करणं, जेवण नाही झाला म्हणते ना? नाही नाही आता जेवत नाही. जेवण मावशी मी बनवली ना भाजी. असं का, तू ना बनवली का? हो ना, म्हणूनच तर चल जेव आमच्यासोबत, आता आम्ही जेवणच करत आहोत. नाही ना आता मला मिरच्या धुवायच्या आहेत, वाळू टाकते मग त्याच्यानंतर जेवण करीन. एक काम कर पिंकी, भाजी देऊन दे, मग खाईन मी घरी वाटल्यास. ठीक आहे मावशी देते. काढून ठेवू का बापा मिरच्या? पाऊस पाऊस करून राहिला, जमा करून ठेवून देते. वाढल्या वगैरे म्हणा, आज मस्त ऊन तापले तर उद्याची एक ऊन दाखवला की होते, मग सायंकाळी मग पिसवायला न्यावं लागेल. चल आता जमा करून टाकते. शांताबाई, अरे ललिता ये ये. शांतताई कधी मिरची घेतल्या? मस्त आहे मिरची तर. कालच आणला बापा मिरची. कुठून? गावात आले होते का? नाही हो ललिता, गावात बी आता काही आले नव्हते. काल गेला होता ना आम्ही बाजाराला, तिथूनच आणला.
असं का?
अरे का तुझ्या मिरच्या बिरच्या लावून? मिरच्याच नेली होती ताई लावायला. तर मग झालं का लावून? नाही नाही, तिथं चक्कीतच ठेवली. काऊन चक्कीमध्ये ठेवली तर लावून नाही देत म्हणते? ते दळणावर चक्की सुरू आहे ना आता, तर मग नंतर लावून देईन म्हणते. तर मी का करू म्हटली, तोपर्यंत येतो बापा म्हटले घरून स्वयंपाक बिंपाक करून. का भाव घेऊन आणले तर मिरची? हे ना 290च्या भावाची आहे. असं का? हे मिरची ना महागच राहते. तू कोणती घेतली तर मग मिरची? ते लांबवाली ते वाली घेतली. नाही बापा आम्ही नाही खात ते वाली मिरची, खूप तिखट राहते, असा तिखट तिखट लागते नुसता. जेवण केल्यावरही नड्ड्यामध्ये आग पडते आणि पोटातही आग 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 लागते. नाही नाही ताई, ते वाली नव्हे मिरची, ते तर अशी बारीक राहते आणि बुटकी राहते. हे लांबवाली आहे, शिपाई मिरची म्हणतात तिला. अशी ठोकळ राहते आणि लांब राहते, हिच्यासारखीच राहते. हे तुम्ही घेतले ना हिच्यासारखीच, असाच तिखट राहते. असं असं. मग का भाव घेतले? 250 रुपये. 250 रुपये किलो घेतली. मस्त मिळाली ना. कुठून घेतली तर? गावामध्येच आले होते ना विकायला, त्यांच्या जवळचीच घेतली. बरोबर पाहून वगैरे घेतली की नाही? हं, नाही तर मग ते कांद्यासारखीच होईल तुझी गंमत. <laughs> नाही नाही, पाहूनच घेतली, पण ना मोठी नरम राहते.
आणि अशा ढेट्या वगैरे खुडली तर खूप निघाल्या बाबा. आता 5 किलो घेतली तर 4च किलो भरतात का तर माहीत नाही. नाही हो ललिता, तेवढे कुठं कमी होतील, पावक होतील कमी का माहीत. आता म्हणलं आता लावून आणून घेते आज, उद्यापासून मग रोजगार हमी चालू होणार आहे ना. हो, उद्यापासून चालू होत आहे का रोजगार हमी? काही तर दवंडी वगैरे दिलाही नाही ना. देईल आता सायंकाळी. मागच्या हप्त्यातच तर चालू होत होती ना. हो, होणार होती मागच्या हप्त्यामध्ये, पण हे ऊन ऊन केवढी होती मागच्या हप्त्यामध्ये, म्हणून काही चालू नाही केला. पण ललिता, मागच्या हप्त्यातच चालू करायला पाहिजेत होता ना. हं? कोणतरी म्हणत होते ना आता हप्त्याभराचंच काम आहे म्हणून. म्हणतात बापा हप्त्याभराचंच काम आहे म्हणून. मागे सुरू झाली रोजगार हमी तर किती दिवस, फक्त एक हप्ता चालली. झाला आता एक हप्ता चालवतील मग चालला रोजगार हमी. गावोगावी सरकार पैसा देते हं? 100 दिवस काम म्हणून उन्हाळ्यात रोजगार हमीचे. आपल्या गावी किती दिवस राहतात काम? फक्त इकडून तिकडून 15 दिवस, पाऊण महिना. एकही वर्ष म्हणायला नाही लागला का 2-3 महिने रोजगार हमीचे कामं लागले आहेत म्हणून. किती कामं आहेत आपल्याही गावी हं? किती कामं आहेत. ते तळ्याची पार आहे, तो नहर आहे उपसवायचा, पण नाही एकही वर्षी असा 1-1.5 महिना का 2 महिना काम नाही चालला. माझ्या माहेरी तर शांतताई दुसऱ्या महिन्यापासून काम सुरू आहे, झाले 2 महिने त्याचं काम चालू आहे. तर बरोबर म्हणते ललिता, गावोगावी राहतात नाही तर का तर 2-3 महिने कामं राहतात. आणि मागच्या हप्त्यात काम सुरू ठेवायला पाहिजेत होता ना. हं? ऊन आहे म्हणून काम सुरू नाही ठेवला. असे कुठं झाडाच्या खालीच तर राहतात बसले, असं किती काम करतात रोजगार हमीमध्ये. म्हणूनच ना ताई, म्हणूनच नाही ठेवला काम सुरू. काम करत नाही म्हणतात, हं? ऊन लागते ऊन लागते म्हणून झाडाखाली बसतात म्हणतात, म्हणून काही काम सुरू नाही ठेवला. हो, पण झाला ना आता कास्तकारीचे दिवस आले, आता धुरे पारी साफ करायचे दिवस आले, आता रोजगार हमी चालू करतील. किती माणसं जाणार आहेत मग रोजगार हमीवर? तोच आहे ना त्यांचा. मग मस्टूल जास्त दिवस चालेल, कमी माणसं येतील तर. जाऊ दे आता ललिता, का करते का करून बापा. वाढल्या का तर मिरच्या वाढल्या कुठं ललिता? आजच तर वाढू टाकली ना, कालच घेऊन आणली, मग साफसूफ केली. हं? आणि आता धुवून वाढू टाकली आज. आता उद्याची ऊन दाखवा लागेल. मा शांता, धुतली का मिरच्या? हो, मी ना धुते मिरच्यांना, पटकन टाकते पाण्यामध्ये आणि काढते पटकन. हो तर त्या नरम नाही पडत का? नाही नाही, टाकावा आणि पटकन काढून घ्यावा, नाही पडत. पूर्ण असा ना खराब पाणी निघते आणि रेवई राहते खाली. कसं आता कास्तकार तेवढी मिरची कुठं वाळू टाकेल, वावरास येतात ते टाकतात वाळू, मग हा हवा तुफान हं? नाही म्हटलं तरी धूळ जाते का नाही? हो जाते वगैरे, पण एवढी मिरची धुवायला हाताग नाही होत का? नाही होत ना ललिता हाताग वगैरे. हां, थोडा वेळ वाटते म्हणा असं चुन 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 चुन, मग ना खावाचं तेल लावून टाकावं हाताला, मग नाही होत. तू धुत नाही का मिरच्या? नाही धुत ताई, मी ना साफसूफ करते आणि नेते वाळू उळू करते ना लावायला.
त्या ढेट्या बिट्या खुडते वाटलंच मिरचीच्या, पण धूत वगैरे नाही. धुवून पाहिजे, पुढच्या वर्षी धुवून पाहिजे ना, सांगशील मग मला किती निघते खराब पाणी तर. हो, निघत तर असेल म्हणा खराब पाणी. शांताताई, आजचा मोसम बदलला नाही, मिरच्या काढून घ्या ना. हं? काही सांगता नाही येत, पटकन हवा तुफान सुरू होते. हो, आता मिरच्या जमा करायला चालली होती तर तेवढ्यातच तू आली आता. हो बापा, मी जाते आता, पटकन स्वयंपाक करते आणि जाते मग चक्कीमध्ये. अ ललिता, का झालं शांताबाई? नाही म्हणलं, पिसाई किती रुपये किलो घेते मिरचीची? 15 रुपये किलो म्हणत होता. हो का, विचारली का? हो हो, विचारले ना, 15 रुपये किलो म्हणत होता. असं असं. अरे सोनू, पोतडी आण बरं एक, हे मिरच्या जमा करावं लागतील. यांनाही ना जेवायची वेळ वगैरे काही समजत नाही. आता स्वयंपाक बिंपाक झाला, जेवण करते तर तिकडे गेले फिरायला. अरे ए सोनू, सोनू.
मम्मी, झाला का स्वयंपाक? भूक लागली ना.
हो हो, स्वयंपाक तर झाला, पण तुझे पप्पा नाही आहेत ना घरी. जा, पप्पांना बोलवून आण, कुठं गेले तर, मग जेवण करू सोबतच.
येतील ना मम्मी, मला भूक लागली ना, मी जेवतो.
जा जेव. तिकडे समोर बसून जेवण करायला पाहिजे तुला, नाही टीव्ही पाहता पाहता. म्हणून पप्पाजी राहिले तर मग तिकडे जेवायला काही मिळत नाही भाऊसाहेबाला.
नाही नाही मम्मी, तसं नाही, भूक लागली ना खूपच. एक तर मगाशी दुपारी थोडासाच भात होता.
बनवून देऊ का म्हणली ना तुला, तर तूच तर नाही म्हणला.
तेव्हा पोट भरला होता ना, आता लागली भूक.
जा जा, जेवण कर. ए सोनू, कुठे चालला?
हात धुवून येत आहो ना मम्मी. अरे शांता, बापा शांता, काय झालं?
का हो तुम्ही पण हं? एक खटे मागे येऊन आले आणि शांता म्हणता, एकदम दचकली ना मी.
<laughs> तुझ्या ना काही समजत नाही, एवढा घाबरावं लागते का?
आत्ताच होते नाही तुम्ही, आणि मी जशी मुडली तशी इकडे मागे येऊन शांता म्हटलं तर मग दचकीन नाही तर का? आणि हो, तुम्हाला जेवायची वेळ नाही समजत का? हं? किती वाजेपर्यंत राहता तिकडे बाहेर तुम्ही? इकडे परेशान होऊन जाते माणूस वाट पाहू पाहू.
बाप रे बाप, एवढा राग का? अरे येतच होतो तर ते मुनादी देत होता ना, मग मुनादी ऐकत राहिलो.
कशाची मुनादी हो?
ते उद्या रोजगार हमीचं काम सुरू होऊन राहिलं ना त्याची.
असं का, दिला का मुनादी? इकडे तर आवाज नाही आला ना.
ते चौका चौकामध्ये दिला.
बरोबर आहे, घरी कूलर चालू होता ना म्हणून आवाज नाही आला. कोणाकडे आहे मग काम सुरू उद्या?
आमतळ्यामध्ये आहे काम चालू उद्या.
बापा, तिकडे आहे का काम?
आणि शांता, उद्या 7 वाजे जायचं आहे आणि 11 वाजे सुट्टी होणार आहे.
बापा बापा, 7 वाजेपासून?
हो हो, मग पूर्ण रोजी, मग नंतर जायचं नाही आहे सायंकाळच्या पार्गाला.
असं का, चांगलं आहे मग, चांगलं आहे. चला ना तर मग लवकर जेवण करा, लवकर झोपावं लागेल ना. हं? मग 3 एक वाजे उठावं लागेल, तेव्हा कुठं होईल स्वयंपाक बिंपाक, झाड झूड हा तो.
3 वाजेपासून उठून का करशील का? किती वेळ लागतो स्वयंपाकाला?
अहो तर स्वयंपाकच राहते का? झाड झूड भांडे पाणी नाही राहत का?
तरी पण तेवढ्या लवकर नको उठू, 4:30 वाजे उठली तरी होते.
हो हो बापा, 4:30 वाजे उठीन आता, पहिले जेवण तर करा.
हो बनव बनव, ताट बनव, मी हात धुवून येतो.
बापा हा सोनू हात धुवायला गेला तर याचाच आहे. गेला असेल 2 नंबरकडे. बापा शांतताई, कुंता, कोणाची वाट पाहून राहिले तुम्ही? अरे दुर्गा आली का? तुझीच वाट पाहत होता. ओ असं होऊ नाही शकत, माझी वाट पाहता. काऊन बापा तुझी वाट काऊन नाही पाहून? आता म्हणलं सगळे जणी मिळूनच जाऊ. असा का, चांगला आहे ना. अरे ना रजनीला आवाज नाही दिली का तू? रजनी कुठं आहे? गावी गेली आहे ना. हो का, गावी गेली आहे का? मागच्या हप्त्यातच जाणार होते, इथं काम चालू होणार आहे म्हणून नाही गेली. म्हणूनच झाला 2-3 दिवस झाला दिसून नाही राहिली. हो तर 3 दिवस झाले ना गेली, तर आज येते का तर का माहीत. दुर्गा, तुमच्या इथले भाऊ नाही येत का कामावर? येतात ना, येतात. आता थोडा वेळ नाही येत, मग येतात. आता थोडा वेळ हॉटेल चालू केला आपला, मग येतात 10 वाजेकडे. नाहीतरी हजेरी मग 10च्या नंतरच घेतात ना. मस्त काम आहे नाही, हाही नाही गेला पाहिजे ना तोही नाही. का करून तर शांताबाई, किती लोक असे करतात हं? हजेरीच्या वेळेवर येतात, येतात की नाही सांगा? दिसतात ना तुमच्याही नजरेत? हो हो दिसतात वगैरे म्हणा. चला ना आता जाऊन, हं? कोणाची वाट पाहून राहिले? हो हो जाऊन ना. कोणता कोण गेली आहे बोलवायला? ते कावेरी गेली आहे ना बोलवायला. कोणाला बोलवायला म्हणतात बाबा ह्या दोघी जणी? ओ कुंता, कोणाला बोलवायला म्हणते? हे आपली ललिता ताई नाही का, तिला बोलवायला गेली आहे कावेरी. तुम्हाला वेळ आहे बाबा, जाऊ दे. त्या माझ्या गँगवाल्या वाट पाहत असतील, जातो मी. थांब ना दुर्गा, आता ललिताचं नाव घेतली म्हणून चालली का? का का गोष्ट करते कुंता, तिचं नाव घेतली म्हणून मी कशाला जाईन? असेल ना आपल्या घरची, मी का घाबरतो का तिला? कावेरी का म्हणते दुर्गा, येऊन राहिली का? येऊन तर राहिली वहिनी, पण भाऊसोबत येऊन राहिली गाडीवर. असं का, गाडीवर येऊन राहिली का? चांगला आहे बापा, असे नवरे पाहिजेत गाडीवर नेणारे. पाहिलं का आता, म्हणूनच तर म्हणत होती तुम्हाला कशाची वाट पाहता, चला चला. आता ऐकलं तुम्ही? आता जाईल बाई ते भुरकन. हो दुर्गा, बरोबर म्हणत होती तू. मी बरोबरच म्हणतो, पण कोणी ऐकत नाही ना माझी. त्याच्यातच त्याच्यातच तर मार खाल्ला ना माणसानं. आता बापा गरीब पडतो आम्ही ना, कोण ऐकणार आहेत आमची? नाही हो दुर्गा, तशी नको म्हणू, गरीब श्रीमंत कोणी नाही, सगळे सारखे आहेत. तू पण आपल्या घरी बरोबर आहे, आम्ही पण आपल्या घरी बरोबर आहोत, सगळेच आपापल्या परीनं बरोबर राहतात. आता श्रीमंत राहिला असता तर रोजगार हमीवर आला असता का आम्ही? काम नाही करावं लागत ना तिथं, म्हणून येता. मस्त झाडाखाली बसून राहायचा, भेटते रोजी. आणि कावेरी, तुझी सासू नाही आहे का? येते ना माझी सासू येते, काहून नाही येईल? हं? टणटणीत आहे. तेच तर म्हणत होती बाबा, येते का नाही? हं? नाही तर नाही आली असती तर तू जेवण दिली असती का नाही तर का माहीत. काहून दुर्गा वहिनी, हं? काही म्हणल्या का?
नाही नाही नाही, काही नाही म्हणले बाबा, दिसली नाही ना मावशी म्हणून म्हणले. चला ना मग, इथंच गोष्ट सांगता का? चला लवकर, हं? दूर आहे एक तर. हो हो, चला चला. बरं तर ठीक आहे मंडळी, आता रोजगार हमीवर चाललो बाबा आम्ही. तर रोजगार हमीतली मजा उद्या बघा मग, हं? उद्या दाखवतो तुम्हाला रोजगार हमीमध्ये कशी मजा येते म्हणून. तर मग ही आजची व्हिडिओ आवडली असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पाय पाय, ते ललिता गेली तरी. चला चला, लवकर चला.